Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. शासनाने सेवेत कायम करण्याच्या दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे कर्मचारी संतप्त झालेत. आपल्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारी सेवेत कायम होण्यासाठी त्यांनी एल्गार पुकारलाय. शासन आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी हा भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या शेकडो कर्मचाऱ्यांनी आम्ही दहा वर्षाहून अधिक काळ सेवा दिली आहे. कोरोना काळातही आम्ही जीवाची पर्वा न करता काम केले, त्यामुळे आम्हाला कायम करा आणि शासनानं दिलेलं आश्वासन पाळावे अशा घोषणा देत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन जिटे, यवतमाळ.
माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र फडणवीस, अ, महाराष्ट्राचे मु- मुख्य उपमुख्यमंत्री द- शिंदेसाहेब आणि तसेच अ, अजितदादा पवारसाहेब यांना मी विनंती करतो की चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जी आर काढलेला आहे आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यासाठी. आत्तापर्यंत अठरा महिने झाले तरी पण आतापर्यंत केलेलं नाही. पण देवाभाऊ अ, देवाभाऊंना मी विनंती करतो की आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करून न्याय द्यावा आणि देवाभाऊ हे निश्चितच कायमस्वरूपी करतील अशी मला त्यांची खात्री आहे. विजय पाटील धोंडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.